ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
नांदगाव बुद्रुकचे शेतकरी हिरामण गायकर यांनी 20 गुंठ्यात केली स्पार्कल व्हाईट मुळा लागवड. तालुक्यातील नांदगाव बुद्रुक येथील हिरामण राजाराम गायकर यांनी 20 गुंठ्यात स्पार्कल व्हाईट मुळा या पिकाची लागवड केली आहे. नाशिक जिल्ह्यातील शिंदे, पळसे, नाणेगाव, शेवगे, दारणा आदी भागात मुळा लागवड केली जाते. मात्र गायकर यांनी पळसे येथील अक्षय आगडे यांच्या शेतीला प्रेरित होऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली सदर शेती केली आहे. इगतपुरी तालुक्यात नांदगाव बुद्रुक, साकूर गावात या दोन्ही शेतकऱ्यांनी हा प्रयोग केला आहे. शेतीत रासायनिक खते वापरली. यासाठी 2 फूट अंतरावर सरी पाडल्या आहेत. त्यांच्या कामात पत्नी कमलची मदत होते. सदाहरित असलेले मुळा अतिशय जलद गतीने वाढणारे पीक असल्याने कमी वेळेत जास्त उत्पन्न कसे मिळेल यावर भर असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. मुळ्याला बाजारभाव 30 ते 35 रुपये गड्डीप्रमाणे मिळतो. मुंबईला त्याची विक्री केली जाते. याच शेतात या अगोदर त्यांनी टमाटे पीक घेतले होते. त्यातही त्यांना चांगले उत्पन्न मिळाले. मुळा हे पीक लावल्यापासून 1.5 महिन्यात काढणीला येते. व्यापारी ज्ञानेश्वर शिवाजी टिडे, वैभव धोंगडे यांना बाजारभाव मिळवून देण्यासाठी सहकार्य करतात. या शेतीतून 1 लाखापर्यंत उत्पन्न अपेक्षित असल्याचे त्यांनी बोलताना सांगितले. गर्जना न्यूज, लक्ष्मण सोनवणे, इगतपुरी.